नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या राज्यसेवा आणि Combine गट ब गट क पूर्व परीक्षांसाठी सराव प्रश्नोत्तरांची सिरीज सुरू आहे. मित्रांनो, यामध्ये आपण आज विज्ञान या विषयाचा भाग एक पाहणार आहोत. या अगोदर आपण आपल्या चॅनलवर इकॉनॉमिक्स, इतिहास, भूगोल आणि पॉलिटी म्हणजे राज्यशास्त्र या विषयांचे भाग प्रकाशित केलेले आहेत. जर मित्रांनो तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, त्याचबरोबर इतर भाग देखील पहा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईक यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. आणि याच प्रकारे येणाऱ्या परीक्षांसाठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवर एक क्विज सुरू आहे. या क्विजच्या माध्यमातून देखील आपण ही प्रश्नोत्तरे सोडवू शकता. तर ती सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, खालील दृश्य किरणांचा व्हिजिबल लाईट रेज त्यांच्या तरंग लांबीनुसार म्हणजे वेवलेंथनुसार योग्य चढता क्रम लावा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, हिरवा, पिवळा, निळा, नारंगी हे रंग दिलेले आहेत. तर मित्रांनो या रंगांवर आपल्याला प्रश्न कोणते येऊ शकतात, तर त्यांचा चढता आणि उतरता क्रम विचारला जाऊ शकतो. कशाच्या आधारे, तर तरंग लांबीच्या आधारे किंवा त्यांच्या विचलन कोनाच्या आधारे किंवा त्यांच्या वारंवारतेच्या आधारे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे तरंग लांबीनुसार, म्हणून सांगायचं काय आहे, तर सर्वाधिक तरंग लांबी असते ती तांबड्या रंगाची असते, त्यानंतर नारंगी, त्यानंतर पिवळा, त्यानंतर हिरवा, त्यानंतर निळा, त्यानंतर पारवा आणि सर्वात कमी तरंग लांबी असते जांभळ्याची. पण मित्रांनो या ठिकाणी काय विचारलेलं आहे, चढता क्रम विचारलेला आहे. म्हणजे वेवलेंथनुसार चढता क्रम काय असेल, सर्वात कमी कशाचा असेल तर जांभळा, त्याच्यानंतर पारवा, त्याच्यानंतर निळा, या ठिकाणी निळा आहे, त्याच्यानंतर हिरवा एक दोन, त्यानंतर पिवळा तीन नंबरला आणि चार नंबरला नारंगी, आणि त्याच्यानंतर जर विचारलं तर तांबडा हा रंग असू शकतो. म्हणजे या ठिकाणी क्रम कसा असेल, निळा, हिरवा, पिवळा, नारंगी, म्हणजेच ऑप्शन चार हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, तरंग लांबीनुसार आपल्याला काय आलेलं आहे, तर विचलन कोन किंवा वारंवारतेनुसार विचारलं तर वारंवारतेनुसार सर्वाधिक वारंवारता असते जांभळ्या रंगाची, त्याच्यानंतर पारवा, निळा, हिरवा, पिवळा, नारंगी आणि तांबडा. सर्वात कमी वारंवारता तांबड्या रंगाची असते. तर मित्रांनो विचलन कोन सर्वात जास्त कोणाचा असतो, सर्वात जास्त विचलन कोन असतो जांभळ्या रंगाचा, त्याच्यानंतर पारवा, त्याच्यानंतर निळा, हिरवा, पिवळा, नारंगी आणि तांबडा. मग मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय कळतंय, याची तरंग लांबी सर्वाधिक आहे, त्याची वारंवारता किंवा विचलन कोन आहे तो सर्वात कमी आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी जो तरंग लांबीचा चढता क्रम आहे तोच मित्रांनो विचलन कोन आणि वारंवारते संबंधित काय असेल, उतरता क्रम असेल. ठीक आहे, मग या ठिकाणी तरंग लांबीचा चढता क्रम कसा लक्षात ठेवायचा आहे, जांभळा, पारवा, निळा, हिरवा, पिवळा, नारंगी आणि तांबडा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या जुळवा. गट अ आणि गट ब. आता अ मध्ये काय, लीच, ऑक्टोपस, डॉगफिश, स्टेगोसॉरस. तर मित्रांनो ब मध्ये काय दिलेले आहेत, फायलम दिलेले आहेत. तर मित्रांनो लीच आहे तो ॲनलिडा म्हणजे गांडुळाच्या फायलम मधील आहे, म्हणजे अ साठी चार असेल. ऑक्टोपस मित्रांनो मऊ शरीर असलेला प्राणी आहे, तो कशामध्ये येईल, गोगलगायच्या वर्गामध्ये, म्हणजे कशामध्ये, मोलुस्कामध्ये. याचं शरीर मऊ असतं तो मोलुस्कामध्ये येतो, म्हणजे ब साठी तीन. डॉगफिश मित्रांनो डॉगफिश हा पायसीज या फायलममधील प्राणी आहे, म्हणजे क साठी एक. आणि स्टेगोसॉरस हा रेप्टेलिया म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्यांमधील एक जीव आहे, म्हणजे या ठिकाणी ड साठी दोन असेल. म्हणजे आपलं उत्तर काय आलं या ठिकाणी, चार तीन एक दोन, आणि ते कुठं आलेलं आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये आलेलं आहे. याप्रमाणे आपल्याला फायलम आणि त्याच्यातील एक तरी प्राणी माहीत असला पाहिजे, त्यावरून आपल्याला इतर प्राण्यांची माहिती आपण देऊ शकतोय आणि प्रश्न सोडवणं आपल्याला सोपं जाईल. प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने विचारात घ्या. अ, सपाट आरशातील प्रतिमा आकाराने स्रोतापेक्षा मोठी असते. मित्रांनो या ठिकाणी पहा, सपाट आरशातील जी प्रतिमा असते ती आकाराने स्रोता एवढीच असते आणि आरशापासून स्रोत जितक्या लांब आहे तितक्याच लांब ती प्रतिमा उमटते. म्हणजे या ठिकाणी विधान अ चुकलेलं आहे. ठीक आहे, स्रोताच्या समान असते, मोठी नसते. आता या ठिकाणी ब पहा, सपाट आरशात व्यक्तीची पूर्ण प्रतिमा दिसण्यासाठी आरशाची किमान उंची ही त्या व्यक्तीच्या निम्मी असणे आवश्यक आहे. मित्रांनो हे बरोबर आहे, व्यक्तीची पूर्ण प्रतिमा दिसण्यासाठी आरशाची उंची आहे ती व्यक्तीच्या निम्मी असणं गरजेचं असतं, म्हणजेच ऑप्शन बी आपलं ऑप्शन बी बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, फक्त विधान ब सत्य आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक दोन, फक्त विधान ब सत्य. याचप्रमाणे आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे, अंतर्वक्र आणि बहिर्वक्र आरशाबद्दल देखील माहिती करून घ्यायचं आहे आणि तुमच्यासाठी तो स्वाध्याय असेल, तुम्ही ते स्वतः पाहायचं आहे. प्रश्न क्रमांक चार, नऊशे प्रश्न क्रमांक चार, एकोणीसशे अडतीस मध्ये कोपलँड यांनी मोनेरा वर्गाची निर्मिती करून त्यामध्ये कोणत्या सजीवांना स्थान देण्यात आले होते? मित्रांनो कोपलँड यांनी काय केलं होतं, मोनेरा वर्ग स्थापन केला होता आणि या मोनेरामध्ये काय होते तर जीवाणू होते, बॅक्टेरियाज होते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन तीन जीवाणू. तर मित्रांनो याआधी जेव्हा वर्गीकरण झालं होतं ते कार्ल लिनियस यांनी केलं होतं आणि त्यामध्ये जीवाणू, युग्लिन आणि कवक यांना स्थान देण्यात आलं नव्हतं. त्यानंतर काय झालं मित्रांनो, अठराशे सहासष्ट मध्ये हॅकलनं नवीन वर्गी-, वर्गीकरण केलं आणि त्यामध्ये काय केलं, त्यानं जीवाणू, युग्लिन आणि कवक यांना प्रोटिस्टा या वर्गामध्ये स्थान दिलं. त्यानंतर एकोणीसशे अडतीस मध्ये कोपलँड यांना पुन्हा वर्गीकरण सुरू केलं आणि मोनेरा वर्गाची स्थापना केली किंवा सुरुवात केली आणि त्यामध्ये जीवाणूंना स्थान दिलं होतं, म्हणजे बॅक्टेरियांना स्थान दिलं होतं. आणि एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आर एच व्हिटकर यांनी काय केलं होतं, कवक म्हणजे फंगसला वेगळी सृष्टी निर्माण करून दिली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, एक पॉईंट पाच किलोहर्ट्झ वारंवारता फ्रिक्वेन्सी व पंचवीस सेंटीमीटर तरंग लांबी वेवलेंथ असलेल्या ध्वनीला एक पॉईंट पाच किलोमीटर अंतर पार करण्यासाठी किती वेळ लागेल? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, वारंवारता किलोहर्ट्झमध्ये आहे, तरंगलांबी सेंटीमीटरमध्ये आहे आणि ध्वनी सॉरी आणि अंतर आहे ते किलोमीटरमध्ये आहे. या सर्वांना एका युनिटमध्ये आणलं पाहिजे. कशामध्ये आणूया? मीटरमध्ये आणूया. एक पॉईंट पाच किलोहर्ट्झ किती हर्ट्झ होईल? एक हजार पाचशे किलोहर्ट्झ होईल. पंचवीस सेंटीमीटर तरंग लांबी आहे, त्याचं मीटरमध्ये किती होईल? शून्य पॉईंट पंचवीस मीटर होईल. आणि अंतर जे आहे एक पॉईंट पाच किलोमीटर, त्याचं मीटरमध्ये गेलं तर किती होईल? एक हजार पाचशे मीटर होईल. ठीक आहे, एक हजार पाचशे मीटर. आता या ठिकाणी आपल्याला एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, कोणता? वेळ काढण्यासाठी कोणता फॉर्म्युला असतो? Time is equal to distance upon speed. ठीक आहे, मग या ठिकाणी आपल्याला स्पीड दिलाय का? नाहीये. मग स्पीड डिस्टन्स आहे आपल्याकडे एक पॉईंट पाच किलोमीटर. टाइम आणि स्पीड काढायचा आहे. मग स्पीड कसा काढायचा? स्पीडसाठी एक फॉर्म्युला लक्षात ठेवा आणखी. ध्वनीचा वेग व्ही बरोबर काय लक्षात ठेवायचं आहे? वारंवारता गुणिले तरंगलांबी, म्हणजेच एक हजार पाचशे मीटर हर्ट्ज वारंवारता गुणिले शून्य पॉईंट पंचवीस मीटर काय आहे तरंगलांबी म्हणजे वेवलेंथ. त्याचा गुणाकार केल्यावर काय मिळतं आपल्याला? तीनशे पंच्याहत्तर. काय मिळालं? तीनशे पंच्याहत्तर मीटर पर सेकंद स्पीड मिळाले आपल्याला. ठीक आहे, मग या ठिकाणी आपल्याला आता काय करायचं आहे, तर आधीचा फॉर्म्युला वापरायचा, time is equal to distance upon speed. Time is equal to distance upon speed. किती येतं मग? फॉर्म्युला किमती ठेवा. डिस्टन्स किती आला आपल्याकडे आता? एक पॉईंट पाच किलोमीटर म्हणजे पंधराशे मीटर भागिले स्पीड किती आहे? तीनशे पंच्याहत्तर मीटर पर सेकंद. आणि याला पंधराशेला भागलं तर काय होतंय? तीनशे पंच्याहत्तर एके तीनशे पंच्याहत्तर आणि तीनशे पंच्याहत्तर गुणिले चार एक हजार पाचशे, म्हणजेच चार सेकंद इतका वेळ लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन दोन, चार सेकंद. काय केलं या ठिकाणी लक्षात ठेवा, सुरुवातीला तिन्हीच्या तिन्ही गोष्टी एका युनिटमध्ये आणल्या, म्हणजे मीटर किंवा हर्ट्झमध्ये आणल्या. ठीक आहे, त्यानंतर ध्वनीचा वेग काढण्यासाठी काय केलं? तरंग लांबी आणि वारंवारता यांचा गुणाकार केला आणि त्यानंतर जी ध्वनीचा वेग आला त्यावरून टी बरोबर टाइम बरोबर डिस्टन्स अपॉन स्पीड या फॉर्म्युलानुसार आपण सोडवलं आणि आपल्याला उत्तर मिळालं चार सेकंद. म्हणजे वेळ किती लागणार आहे? चार सेकंद इतका वेळ लागणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, एकाच वेळी इलेक्ट्रॉनचे अचूक स्थान आणि अचूक संवेग निश्चित करणे अशक्य आहे हे कोणी सुचवले होते? मित्रांनो, ही जी संकल्पना होती ती हायझेनबर्ग यांनी मांडली होती. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन दोन, हायझेनबर्ग यांनी इलेक्ट्रॉनचे अचूक स्थान आणि अचूक संवेग एकाच वेळी निश्चित करणं शक्य नाही असं मांडलेलं होतं किंवा असं प्रतिपादन केलं होतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सात, पुढील विधाने विचारात घ्या. अ, काच कापण्यासाठी हिऱ्याचा वापर केला जातो. मित्रांनो बरोबर आहे, काच कापण्यासाठी हिऱ्याचा वापर केला जातो. आणि ब, हिऱ्याचा अपवर्तनांक रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सर्वात जास्त आहे. मित्रांनो हे देखील बरोबर आहे, सर्वात जास्त अपवर्तनांक हिऱ्याचा आहे, सर्वात कमी निर्वात पोकळीचा आहे. ठीक आहे, म्हणजे दोन्ही विधाने बरोबर आहेत. परंतु मित्रांनो या ठिकाणी हे एकमेकाचं कारण आहे का? काच कापण्यासाठी हिरा का वापरला जातो? कारण मित्रांनो हिऱ्याची रचना अशी आहे जी त्रिमिती आहे, त्यामुळे काय होतं, हिरा अत्यंत कठीण बनतो आणि त्यामुळे त्याचा वापर काच कापण्यासाठी केला जातो. परंतु अपवर्तनांकाचा आणि काच कापण्याचा काही संबंध नाहीये, म्हणून या ठिकाणी दोन्ही विधाने बरोबर बरोबर असून ब हे अ चे योग्य कारण नाही हे आपलं उत्तर असणार आहे, म्हणजे ऑप्शन दोन आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, हिपॅरिन हा घटक शरीरात कोणत्या ठिकाणी तयार होतो? मित्रांनो आता या ठिकाणी पहा, शरीरामध्ये आपण ऐकलं असेल फायब्रिनोजेन असतो आणि त्यामुळे काय होतं, रक्त गोठतं. रक्त आपल्याला एखादी जखम झाली तर काय होतं, बाहेर आलं रक्त त्या ठिकाणी गोठतं, त्याला कारणीभूत काय असतं, फायब्रिनोजेन. ठीक आहे. तर मित्रांनो रक्तामध्ये आणखी एक घटक असतो हिपॅरिन. तर मित्रांनो हा हिपॅरिन घटक आहे तो रक्त पातळ करण्यासाठी उपयोगी पडतो, म्हणजेच रक्त काय करण्यासाठी, रक्त शरीरात गोठू नये यासाठी हिपॅरिन हा घटक कारणीभूत ठरतो. तर मित्रांनो हा तयार होतो यकृतामध्ये, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन एक यकृत. हिपॅरिन कशासाठी उपयोगी आहे, रक्त गोठण्याची क्रिया मंदावते किंवा रक्त गोठत नाही, घट्ट होत नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, योग्य जोड्या लावा, शास्त्रज्ञ आणि अनुविषयक सिद्धांत. मित्रांनो थॉम्सनचं प्रारूप कशाबद्दल होतं? मित्रांनो थॉम्सननं प्लम पुडिंगचं अनुप्रारूप मांडलं होतं, म्हणजे प्लम पुडिंग ॲटॉमिक मॉडेल मांडलं होतं, म्हणजे अ साठी एक. बोरनं काय मांडलं मित्रांनो, बोरनं मित्रांनो कक्षा ऊर्जा संकल्पना मांडली, म्हणजे या ठिकाणी ब साठी दोन. Concept of quantization of energy, quantization of energy. ठीक आहे. रुदरफोर्डनं काय मांडलं मित्रांनो, रुदरफोर्डनं केंद्रक सिद्धांत मांडला, म्हणजे न्यूक्लिअर थेअरी मांडली होती, हे आपल्याला माहित आहे. क साठी चार. आणि डी ब्रॉगलीनं कोणतं समीकरण दिलं होतं, तर इलेक्ट्रॉनचं दुहेरी वैशिष्ट्य, ड्युअल नेचर ऑफ इलेक्ट्रॉन हे दिलं होतं, म्हणजे या ठिकाणी ड साठी तीन, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे एक दोन चार तीन. आणि हे कुठे आलेलं आहे, एक दोन चार तीन, पर्याय क्रमांक तीन मध्ये. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी ध्वनी प्रदूषणाचे कोणते दुष्परिणाम आहेत? मित्रांनो ध्वनी प्रदूषणामुळे काय होतं, श्रवण क्षमता आंशिक कमी होते, बरोबर आहे. पुनरुत्पादन यंत्रणेवर वाईट परिणाम होतो, मित्रांनो होतो, हे देखील बरोबर आहे. गर्भामध्ये विकृती निर्माण निर्माण होण्याची शक्यता, मित्रांनो खूप मोठ्या आवाजामुळे गर्भामध्ये विकृती निर्माण होऊ शकते का, होऊ शकते, क देखील बरोबर आहे. ड, मानवाची विचारक्षमता आणि संपर्क कौशल्य यावर परिणाम होतो. मित्रांनो आपण ऐकलं असेल किंवा एखाद्या डीजे समोर गेल्यावर, मोठ्या आवाजासमोर गेल्यावर आपल्याला काय होतं, ऐकायला कमी येतं, त्याचबरोबर आपल्याला समजतं देखील कमी, त्यामुळे या ठिकाणी ड देखील बरोबर आहे. आणि ई पहा, उच्च रक्तदाब निर्माण होतो. मित्रांनो त्यावेळी काही लोकांना त्या आवाजामुळे बीपीचा त्रास होऊ शकतो, म्हणजे उच्च रक्तदाब निर्माण होऊ शकतो, म्हणजेच ई देखील बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, अ ब क ड ई हे ध्वनी प्रदूषणाचे दुष्परिणाम आहेत, म्हणजेच ऑप्शन चार. ठीक आहे, सर्वच.
प्रश्न क्रमांक अकरा, उच्च तापमानात कार्बनसह ऑक्साईड धातुकांचे प्रमाण कमी होणे याला डॅश डॅश असे म्हणतात. मित्रांनो, उच्च तापमानाला कार्बनसह एखाद्या ऑक्साईड धातुकाचं प्रमाण कमी होतं म्हणजे रिडक्शन होतं आणि ते मित्रांनो कोणत्या नावाने ओळखलं जातं तर स्मेल्टिंग या नावाने ओळखलं जातं, म्हणजे वितळणे या नावाने ओळखलं जातं. ऑप्शन दोन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो याचा फॉर्म्युला काय असू शकतो, समजा लोखंडाचा ऑक्साईड आहे F E two O three म्हणजे फेरस ऑक्साईड आहे, त्याच्यामध्ये तीन कार्बनसह त्याचं ज्वलन झालं किंवा उच्च उष्णतेला त्याच्यावर क्रिया झाली तर काय होईल, दोन फेरस वेगळे होतील, त्याचबरोबर तीन कार्बन मोनॉक्साईड वेगळे होतील. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी काय होईल, स्मेल्टिंग प्रक्रिया होईल. याच्यामध्ये काय होतं, धातू ऑक्साईड पासून धातू वेगळा होतो आणि कार्बन मोनॉक्साईड वायू बाहेर पडतोय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कार्बनचे ॲलोट्रॉप कुठले ते सांगा. मित्रांनो ॲलोट्रॉप म्हणजे काय तर त्याचं निसर्गामध्ये आढळणारं अपरूप, म्हणजे तो कार्बन असतो परंतु दुसऱ्या रूपामध्ये असतो. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, कार्बन, डायमंड म्हणजे हिरा, फुलोरिन आणि ग्राफाईट या तीन स्वरूपामध्ये आढळतो. म्हणजे या ठिकाणी ही तीन ही तीन काय आहेत, कार्बनचे अपरूप आहेत किंवा ॲलोट्रॉप आहेत, म्हणजेच ऑप्शन दोन ब क ड हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी योग्य जोड्या ओळखा. अ सार्गॅसम खाद्य म्हणून वापर, युज्ड ॲज फूड. मित्रांनो सार्गॅसम काय आहे तर एक शैवाल आहे, याचा वापर खाद्य म्हणून केला जातो, म्हणजे अ बरोबर आहे. ब नॉस्टॉक, मित्रांनो नॉस्टॉक ॲनाबिना यासारख्या अलगीचा शैवालांचा वापर खत म्हणून केला जातो, मॅन्युअर म्हणून केला जातो, म्हणजे ब देखील बरोबर आहे. क ॲसेटाबुलारिया, मित्रांनो याचा वापर संशोधन कार्यामध्ये केला जातो, म्हणजे क देखील बरोबर आहे. आणि ड अगार, मित्रांनो अगारचा वापर आहे तो ऊती संरक्षणामध्ये केला जातो, ठीक आहे, किंवा ऊती संवर्धन सॉरी किंवा ऊती संवर्धन प्रक्रियेमध्ये केला जातो, म्हणजे या ठिकाणी ड देखील बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन तीन अ ब क ड. तर मित्रांनो खाद्य म्हणून कोणकोणत्या शैवालाचा वापर केला जातो? खाद्य म्हणून उल्वा, सार्गॅसम आणि लॅमिनारिया या तीन शैवालांचा वापर केला जातो. खत म्हणून नॉस्टॉक, ॲनाबिना आणि केल्प या शैवालांचा वापर केला जातो. संशोधन कार्यासाठी ॲसिटाबुलेरिया आणि क्लोरेला या दोन अलगीचा म्हणजे शैवालाचा वापर केला जातो. ऊती संवर्धनासाठी अगार आणि औषध निर्मितीसाठी लॅमिनारिया ज्याच्यापासून टिंक्चर आयोडीन बनवलं जातं यांचा वापर केला जातो. ठीक आहे, टिंक्चर आयोडीन कशापासून बनवलं जातं? लॅमिनारियापासून बनवलं जातं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, टिक्का डिसीज हा रोग सामान्यतः कोणत्या पिकावर आढळतो? मित्रांनो टिक्का डिसीज म्हणजे काय असतं तर मित्रांनो हा एक भुईमुगावर पडणारा रोग आहे, ज्याला लीफ स्पॉट रोग किंवा लीफ स्पॉट रोग असं देखील म्हटलं जातं. तर मित्रांनो हा कर्कस्पोरा वंशाच्या सर्कोस्पोरा पर्सनटाटा आणि सर्कोस्पोरा अर्चिडिकोला या जीवाणूंमुळे होतो. ठीक आहे.
आणि मित्रांनो हा भुईमुगावर होतो, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक भुईमुग. कशामुळे होतो? तर सर्कोस्पोरा पर्सनेटाटा आणि सर्कोस्पोरा आर्चिडिकोला या जीवाणूंमुळे होतोय. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला इतर अन्नधान्य पिकांवर पडणारे रोग यांच्याबद्दल देखील माहिती असली पाहिजे. ती माहिती तुम्ही इतर व्हिडिओमध्ये पाहू शकता किंवा ऑनलाईन सर्च करून देखील पाहू शकता. हा देखील तुमच्यासाठी स्वाध्याय असेल. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणत्या जीवाणूस बॅक्टेरियाला वंडर ड्रग म्हणून संबोधले जाते? आता मित्रांनो आपण पेनिसिलिन ऐकलं असेल, तर मित्रांनो पेनिसिलिन काय करतं तर स्टॅफिलोकोकस जे बॅक्टेरिया आहे त्यांच्यासोबतच इतर जे ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया आहेत त्यांच्यामुळे होणाऱ्या आजारांना किंवा इन्फेक्शन्सना बरं करतं. ठीक आहे, आणि त्यामुळे याला काय म्हणलं जातं, पेनिसिलिनला काय म्हणलं जातं, वंडर ड्रग म्हणलं जातं. आणि मित्रांनो पेनिसिलिन बनवणारा बॅक्टेरिया कोणता आहे? पेनिसिलियम नोटॅटम. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक, पेनिसिलियम नोटॅटमला वंडर ड्रग म्हणून देखील संबोधले जाते. ऑप्शन एक आपलं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आज आपण विज्ञान या विषयाचा भाग एक पाहिला, ज्यामध्ये विज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न पाहिले. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देता आले असतील तर या व्हिडिओ खाली कमेंट करून तुम्ही तुमची किती प्रश्न उत्तरे बरोबर आली हे सांगू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि त्याचबरोबर या परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांना, नातेवाईक यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून येणाऱ्या परीक्षांसाठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.